नमस्कार मित्रांनो मी सुनीता भोसले ह्या रोहिणी मॅडम. आज आम्ही आलो आहोत सोलापूर जिल्ह्यामध्ये कोहिनूर ह्या गावामध्ये कुरनूर ह्या गावामध्ये आलेलो आहोत.
कुरनूर
तर अ, इथं एक टमाट्याच्या प्लॉटवर आपण सुंदर आणि जबरदस्त असा रिझल्ट घेतलेला आहे. आणि आपला रिझल्ट घेण्याच्या अगोदर काय प्रॉब्लेम होता टमाट्याच्या पिकाला आपण त्यांच्या तोंडातून विचारूयात. नमस्कार सर.
नमस्कार.
अ, काय प्रॉब्लेम होता तुमच्या टमाट्याला आता ह्याच्या अगोदर आपले जे प्रोडक्ट घ्यायचे होते त्याच्या आधी?
माझ्या टमाट्याला पहिला बोकड्या आलता मॅडम.
हा.
बोकड्या बोकड्या म्हणजे पानं क- करपत होती, म्हणजे असं आवळून धरतात पानं.
बोकड्या म्हणजे काय? ओके, हा.
हां मग ते बोकड्या आल्यावर त्यानंतर आम्ही रासायनिक खत घेतलो.
हा.
मग रासायनिक खतामुळे काय कंट्रोल नाही आलं ते.
हम्म.
मग अं, काळे साहेबांनी मला एक माहिती दिली की असं असं ब हे करू म्हणून का- काशीनाथ काळेनी मग ते के- मागविलो मी रोहिणी मॅडमकडून मग ते सोडलं मग ते सोडल्यानंतर बोकड्या कमी झाल्यानंतर पुन्हा टोमॅटोला आळी आली टोमॅटोची मधली आळीच मरत नव्हती मग ते टोमॅटोची आळी मारण्यासाठी आणि पुन्हा मॅडमकडनं औषध घेतलो आम्ही सन कंपनीचं सनेज कंपनीचं मग त्यामुळं आता दोन्ही पण कंट्रोल आहे फुल पण फुलधारणा चांगली आहे आणि मोठा पण चाला आहे माल.
हा तिकडं बघून हा हम्म. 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 सनेज सनेज हा. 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 टमाट्याची साईज वाढली का आता?
हा वाढली मॅडम.
आता हा सगळा रिझल्ट बघून तुम्हाला कसं वाटतंय?
नाही बरं आहे मॅडम. मी रिझल्ट
बरं म्हणजे एकदम भारी वाटतंय का उगाच
जबर जबरदस्त
नाही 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 जबरदस्त आहे.
मा- अं, जबरदस्त आहे तुम्ही समाधानी आहात?
असं काय नाही जबरदस्त. हा समाधानी मॅडम
असा तुमच्यासारखा प्लॉटवर जर रिझल्ट आला तर लोकांनी प्लॉट प्रोडक्ट वापरण्यासाठी काय मेसेज जाईल तुमचा?
शंभर टक्के लोकांनी सनसेन कंपनीचं प्रोडक्ट वापरावं.
सनेज कंपनीचं
सनेज कंपनीचं प्रोडक्ट वापरावं.
हा. आणि
हेच माझी विनंती आहे.
कमी खर्चामध्ये
सनेज कंपनी एक मिनिट. सनेज कंपनीचे प्रोडक्ट वापरल्यानंतर रासायनिकमध्ये आपण बाकीच्या पेक्षा रासायनिकचे चार तीन चार फवारण्या करतो. सनेज कंपनीचे प्रोडक्ट घेतल्यानंतर ते चार जर घेतले तर हे दोन कंप फवारण्या घेतलो तर कंट्रोल कुठलाही रोग असू द्या ते कंट्रोल होतो.
कंट्रोल बरं, आता तुम्ही सगळे सनेज कंपनीचे प्रोडक्ट वापरल्यामुळे समाधानी आहात. तर आता तुमचं हे कमिटमेंट आहे का आता सगळ्या शेजारच्या पाजारच्या लोकांना सनेजची कंपनी तुम्ही प्रोडक्ट सांगणार आणि त्यांना वापरायला लावणार?
हो हो हो. नाही नाही मॅडम आता सनेज कंपनीचे प्रोडक्ट वापरल्यानंतर असं साईडला रोड आहे प्लॉटच्या, प्रत्येक येणारा जाणारा हा प्लॉटला बघूनच जातो मॅडम.
माणूस प्लॉट बघूनच जातो मॅडम माझा
गुड गुड, जबरदस्त.
हां आता रासायनिक दुकानदार येऊन चालले तिथं.
आणि आणि परत आम्हाला विचारतो तू काय वापरला एवढा कसा जबरदस्त प्लॉट आहे आमची अं, करपत आहे किंवा फुलधारणा नाही किंवा फ फळाचा आकार मोठा नाही. मग आम्ही त्यांना हेच सांगतो सनेज कंपनीचे प्रोडक्ट वापरा तुम्हाला जबरदस्त आणि तुम्ही रासायनिक चार जे फवारण्या करताय त्या दोन फवारण्यात कंट्रोल होतो.
या सुंदर जबरदस्त. तर चला या मित्रांनो आपण अं, झाडांचे फळं बघूयात. हे बघा सुंदर असे हे टोमॅटोचं अं, झाड आहे. याला कितीतरी अनेक असे टोमॅटो लागलेले आहेत आणि सुंदर बघण्यासारखे हे टोमॅटो आहेत सगळीकडे. आणि प्रत्येक झाडाचं फळ पण जोरदार वाढलेलं आहे. तर सगळ्यांना रिझल्ट घेण्यासाठी तुम्ही आमच्या सोबत या, तुम्हाला पण अप्रतिम आणि जबरदस्त रिझल्ट दिल्याशिवाय राहणार नाही. Okay, health wealth happiness.